Welcome to my YouTube channel. कसे आहात मित्रांनो? आलोय बर्फ भरायला, आता काटा करतोय. हे पहा, इथं हवाचा पाईप फुटला होता. इथं त्याला मारला टेप, मग तरी पण तो काय राहिला नाही, हवा निघतच होता. आपण आपला प्रयत्न करत असतो. मग आलो कळंबोलीत, काम करून घेतलं. मग काय काम झालं आणि निघालो मग पुण्याला. म्हटलं आता घरी जाऊन झोपावा. कशी चालते गाडी. आलो, मी एकटाच होतो गाडीमध्ये. मग काय आलो, म्हटलं उद्या फिरायला जावा. आलो मग फिरायला आम्ही, मी, शंभू आणि निकिता. शंभू मस्त मजा करीत होता.
ते वरच बघा नाही. शंभू, शंभू. आ?
मग काय शंभूची चालली होती मजा. नंतर तिथून पुढे गेलो तो वाघ बघायला.
आपली जवळ आला बघ.
वाघ आला बघ शंभू, वाघ बघ. काय पांढरा वाघ पण गेला. म्हटलं आता दुसरा वाघ बघावा. हा ते तिथं बसला होता, तो का अलीकडे येईना, त्याला पाहिलं आणि आम्ही तिथून डायरेक्ट निघून गेलोत श्री स्वामी नारायण मंदिरला. मंदिर पाहिलं आणि फिरलो, घरी गेलो. लय कंटाळा आलता आणि सकाळी निघायचं होतं पहाटं. पहाटं निघालो, आलो कात्रज पशी. नंतर हे पाहू शकता वेळेचा घाट. घाट पास करून आले की लगेच आउट ऑफला गाडी सुटते. हे पहा कशी 100ने पळते. नाद नाही करायचा, 100 110ने पळते.
मग काय, आलो दुसऱ्या दिवशी डायरेक्ट बँगलोर बायपासला. थोडा थोडा पाऊस येत होता, मस्त वातावरण झालं होतं. चाललो होतो हळूहळू हळू. ट्रॉफिक पण लय होतं. मग फायनली पोहोचलो खाली करायला डिलिव्हरी पॉईंटला. हे पहा, असे बेल्ट भरून आणले आहेत. इथं लावले आहे. पार्टी म्हणतोय अर्ध्या तासाने येईन, अर्ध्या तासाने येईन. हे पहा, रशी वगैरे सोडली. ताडपत्री काढायला गेलो आणि मध्ये पाणी साचले. ताडपत्रीवर वडाना पण. नंतर काय, लावली खाली करायला. क्रेन वगैरे आलं, हमाल पण आले.
पहा, लावली गाडी खाली करायला आता. बेल्टचे रोल आहे.
हे पहा, रोल आहेत.